नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तसं तर आज व्हिडिओ बनवायचा नव्हता, उद्या बनवायचा होता, पण अशा दोन घटना घडल्या ज्याच्यामुळं मला आत्ता व्हिडिओ बनवावा असा वाटला, म्हणून आता बनवतो. तर विषय काय झालाय, तर आत्ता एका कस्टमरने प्रीमियमची बुकिंग केली होती. मी पण चांगलं 3.5 किलोमीटर कस्टमरला पिकअप करायला गेलो आणि तिथं गेल्यावर समजलं की त्यांचे 4 मुलं आहेत आणि 4 मुलं असून 4 पॅसेंजर आहेत. आणि त्यांचं म्हणणं होतं की बा तरी बी ड्रायव्हरने आम्हाला ॲडजस्ट करावा. आणि 2 मुलं एकदम म्हणजे बारीक अशी म्हणजे दूध पितीच होती असं म्हणू शकता तुम्ही, आणि 2 मुलं चांगली पहिली दुसरीला जाते ह्या मापात होती. तर एवढे एवढे असून परत त्यांची इच्छा होती की मी ॲडजस्ट करायला पाहिजे. तर मी त्यांना सांगितलं की बुवा नाही होऊ शकत असं तसं. तर ते म्हणजे हुंबरी तुंबरीवर आले थोडक्यात, तो असं कसं असं तसं, म्हणजे तो आपण म्हणू शकतो ना आता समजा, आता कसं सांगू मी, समजा हा 4 लोकांची गाडी असून मी एकाच माणसाला चला म्हणतोय, त्यावेळेस तसं म्हणलं तर ठीक आहे बा, तू 4 लोकांसाठी गाडी बुक केली आणि तू एकाच माणसाला कसं काय घेऊन देतो. पण ते असे बोलत होते जसं काय आमचे सगळंच तू घेऊन जा आणि आम्ही पैसे देतोय, मग तू असं कसं काय बोलतो. आता मी याच्यावर एक शॉर्ट सुद्धा टाकलाय, तो बघितल्यावर तुम्ही राईट तुमच्या लक्षात येईल. तर मला जर तुमच्यापैकी जर कोणी कस्टमर बघत असेल ना, तर तुम्ही पुणे पोलिसांना ही गोष्ट कन्फर्म करू शकता. बऱ्याच लोकांचा असा गैरसमज होतो की बा 4 पॅसेंजर असले आणि एखादा पोरग सोबत असलं तरी ते ॲडजस्ट मांडी बसले ॲडजस्ट होऊन जातो, काही विषय होत नाही. पण तसं नाही मित्रांनो, कितीही तुमचं अगदी 1 महिन्याचा जरी मुलगा असला तरी पण तो जर एक्स्ट्रा असेल ना, म्हणजे गाडी 5 पॅसेंजरची आहे आणि तुमचा एक छोटा मुलगा 6वा एक्स्ट्रा असेल ना, तरी बी तुम्हाला फाईन द्यावंच लागतं. आणि जे लोक असे लोकांना घेऊन जातात ना एक्स्ट्रा, किंवा हे छोटं मुलं समजा एखादं दूध पित असलं तर ठीक आहे, काय विषय नाही, पण जे लोक घेऊन जातात ना ते सर्वस्वी ड्रायव्हरची जबाबदारी असते. ज्यावेळेस आपल्याला पोलीस अडवतात त्यावेळेस कस्टमर असं म्हणत नाही, नाही नाही मी जरा चल म्हणलो होतो तुला, कस्टमर म्हणतो तुझं तू बघून घे, असं झालेलं आहे. जर म्हणजे एक तर ती न्यायचीच नाही एक्स्ट्रामध्ये, आणि जर नेलं तर ती फाईनची जबाबदारी कधीच कस्टमर घेत नाही, हे पण तुम्ही लक्षात घ्या. आणि परत दुसरा विषय झाला म्हणजे रात्रभर पाऊस होता आणि हिंजेवाडीमध्ये तिथं एका सेल्स ऑफिसला बिल्डिंगच्या फ्लॅटच्या जायचं होतं कस्टमरला, आणि नेमकं तिथं ड्रॉप लोकेशन जवळजवळ आलं होतं, 200 मीटर ड्रॉप लोकेशन राहिलं होतं फक्त, आणि लय पाणी साचलं होतं त्या सेल्स ऑफिसच्या गेटलाच. तर मी म्हणलं गाडी जाऊ शकत नाही का, तर पाणी म्हणजे चांगलं टू व्हीलरचं सायलेन्सर बोर्ड आणि एवढं पाणी साचलं होतं आणि ते बी बरंच लांब होतं. तर कस्टमरला मी जागे जागे उतार म्हणला, तर कस्टमरचा इगोच हर्ट झाला. कस्टमर म्हणला त्या गाड्या गेल्या, आता त्या अगोदरच गेल्या असत्या असं मला वाटतंय, पण समोर 2-3 गाड्या लागल्या होत्या, पण त्या आत्ताच गेल्या असत्या याची काही गॅरंटी नव्हती. त्या मस्तपैकी वर चढायला लावून ठेवल्या होत्या, पण मला भीती वाटत होती, म्हणलं आपली नवी गाडी जर काय प्रॉब्लेम झाला तर उगाच अंगलट येईल, तर कस्टमर घेच म्हणत होता. तर असं जर कोणासोबत होता, मी तर नाही नेली, पण जर असं सोबत कोणासोबत होत असेल ना, तर मित्रांनो कस्टमर कितीही चल चल म्हणू द्या, पण जाऊ नका. का तर कस्टमर आपल्याला मोकार चल चल फोर्स करतं, असं करतं तसं करतं, गोड बोलतं, चल म्हणतं जाते सगळ्या गाड्या जातात, आम्ही रोज जातो इथून. पण जर तुमची गाडी बंद पडली तर त्याचा खर्च तुम्हालाच करावा लागतो आणि पाण्यात गाडी बंद पडल्याचा खर्च साधा सुद्धा नसतो, 50-60 हजाराच्या वरतीच असतो. त्याच्यामुळं आणि काय फरक पडत नाही. तुम्हाला नसलं जमत, तुम्हाला खरंच डाऊट येत असेल ना की आपली गाडी नाही जाऊ शकत, तर डायरेक्ट गाडी जागेवर बंद करा. जागेवर बंद करणं म्हणण्यापेक्षा जागेवर ट्रिप एंड करा असं म्हणतो मी, पण जागेवर एंड केली. पण असं करू नका. असं बऱ्याच लोकांसोबत झालेलं आहे की बुवा गाडी कुठं बी कस्टमर घालायला लावतं, जिथून गाडी रिव्हर्स सुद्धा आणता येत नाही अशा गल्लीत घालावं लागतं, किंवा पाण्यात जिथं लय पाणी साचलंय, कस्टमरला चांगलं माहीत असतं की बुवा गाडी पाण्यात बंद पडू शकते, पण कस्टमरला या गोष्टीची काही घेणं देणं नसतं की बुवा ड्रायव्हरची गाडी बंद पडली तर त्याचं नुकसान होईल काय नाही. ते म्हणतं माझं लोकेशन पुढे आहे, तुम्ही मला इथंच कसं काय सोडता, असं होत. बऱ्याच लोकांना भीती वाटते की बाबा मध्ये ट्रिप एंड केली म्हणजे काय होईल काय नाही. काही होत नाही मित्रांनो. आपण 10 ट्रिपा जर चांगल्या सक्सेसफुल म्हणजे 5 स्टार रेटिंगने एंड केलेल्या असते ना, एखाद्या कस्टमरने किती बी कंप्लेंट टाकू द्या, काय फरक पडत नाही. पण ती म्हणजे जेन्युइन तुम्ही काम केलेलं असावं, नाही तर 10 ट्रिपांपैकी 9 ट्रिपांना तुमची कंप्लेंटच येते, असं नको व्हायला. पण काही फरक पडत नाही. आतापर्यंत मी असे नियमात बसतो ना तिथं 100% कस्टमरला जागेवर सोडतो. पण कस्टमर काही काही ठिकाणी गाडी वळवायला जागा नाही तरी बी म्हणतो येऊ दे येऊ दे, ती जमणार नाही. असं म्हणजे एक लिमिटपर्यंत आपण सहन करू शकतो, पण तिथून पुढं होऊ शकत नाही. आता एका दिवसात 2 किस्से घडले माझ्यासोबत, म्हणून मला हा व्हिडिओ बनवायचा वाटला. बरेच लोक नवीन नवीन ह्या चुका करतात, जे की मी सुद्धा सुरुवातीच्या काळात केलेल्या आहेत. मी सुद्धा कंपनी लय व्यायचो कंप्लीट आली तर. आणि असं नाही की बुवा जे एखादा लयच भारी गाडी चालवतोय त्याला कंप्लीटच येत नाही. किती बी भारी चालवा, तुम्हाला काय काय 10 मधून एखादा कस्टमर असा असतो जो कंप्लीट टाकतो. त्याच्यामुळं या कंप्लीटचा पण एवढा विचार करायचा नसतो, एवढंच सांगायचंय. चला आता वाजले 1:30. तसं तर उद्याच व्हिडिओ काढायचा होता, पण म्हणलं चला गरमागरम वातावरण आहे, तडकाफडकी बोलता येईल थोडं, म्हणून व्हिडिओ केला चालू. आज काय, आज सकाळ धरून झालंय बऱ्यापैकी काम. आता दुपारून सर्व्हिसिंग करायला जायचंय गाडीची, 20,000 किलोमीटर झाली, तर आता केलंय चालू. बघू आता जेवण करून आलोय आताच, बघू आता हडपसरकडली लोणी काळभोरला मी सर्व्हिसिंग करत असतो, ती काढली ट्रिप मारीत मारीत जायचं संध्याकाळपर्यंत सर्व्हिसिंग करून मस्तपैकी घरी. अजून एक विषय मित्रांनो, काय होतंय, जे नवीन लोक गाडी घेत आहेत ना त्यांना काय समजत नाही. म्हणजे काय होतंय की सेल्समॅन लोक आपल्याला घाबरवतात एक्सटेंडेड वॉरंटी घेण्यासाठी. म्हणजे ते म्हणतात एक्सटेंडेड वॉरंटी घ्या, इंजिन खराब होऊ शकतं, तुमचा काय प्रॉब्लेम झाला तर शोरूम म्हणजे गॅरंटी थोडक्यात तुम्हाला समजलं असेल, एक्सटेंडेड वॉरंटी तसं घाबरवतात. आणि आपण सुद्धा खरंच व्हायला खरंच खराब होईल, मदत होईल आपल्याला, ह्या हिशोबाने 20-25 हजारची एक्सटेंडेड वॉरंटी घेतात. आणि मग तिथून पुढं त्यांचं जाळं चालू होतं. काय होतं, आपण एकदा एक्सटेंडेड वॉरंटी घेतली की त्याला नियम अटी असतात, तुम्ही बाहेर सर्व्हिसिंग करायची नाही. आता बाहेरून तुम्ही म्युझिक सिस्टम टाकला तरी बी वॉरंटी जाती वाटतं. जा म्युझिक सिस्टमचं नाही माहिती, पण बाहेरून सर्व्हिसिंग करायची नाही एवढं तर नक्कीच आहे. आणि सर्व्हिसिंगला ज्यावेळेस त्या पहिल्या 3 सर्व्हिसिंग झाल्या, पहिल्या 3 सर्व्हिसिंग लेबर फ्री असतात, त्याला काय चेंज नसतं. म्हणजे पहिल्या 2ला तर ऑइल बी चेंज करायची गरज नसते. ज्यावेळेस 10,000ची सर्व्हिसिंग होते, 20,000च्या सर्व्हिसिंगला तुम्ही जाता, त्यावेळेस ते बी असं बिल काढतात 7-8 हजार, जे की बाहेरून आपण सर्व्हिसिंग करतो ना त्यावेळेस फक्त 2,500 3,000 होतं. आणि ते त्याच मटेरियलचं बिल त्या 7-8 हजार काढतात. असं बऱ्याच लोकांसोबत झालेलं आहे. आणि प्रत्येक वेळेस जर असं 7-8 हजार शोरूमचं बिल निघत असेल तर ते कुठं ना कुठं विचार करण्यासारखी गोष्ट आहे. त्याच्यामुळं म्हणजे असं बऱ्याच लोकांचं मी बघितलंय की बा शोरूममधून एक्सटेंडेड वॉरंटी घेतली आणि त्यांनी बाहेर सर्व्हिसिंग केली, का तर शोरूमला बिल लई निघतं म्हणून बाहेर सर्व्हिसिंग केली. जर तुम्हाला बाहेरच सर्व्हिसिंग करायची असेल ना तर शोरूमची एक्सटेंडेड वॉरंटी घेऊ नका. बऱ्याच लोकांना मी असं बघितलेलं आहे की एक्सटेंडेड वॉरंटी त्यांनी सोडून दिली, का तर ते बिल लय होतं. आणि असं ते बिल करतातच ते, आपण कितीही ती नीट चौकशी केली ना, ह्याचं किती त्याचे किती, ती लेबरन चार्जन GST वगैरे ते सगळं लावतात. त्याच्यामुळं आणि मी सुद्धा पर्सनली तुम्हाला सजेशन देईल की बुवा एक्सटेंडेड वॉरंटी आपल्या परमिट गाडीसाठी चालतच नाही. का तर एक्सटेंडेड वॉरंटी लय त्याला मला वाटतं 1 लाख 1.5 लाख किलोमीटरपर्यंत असते आणि तोपर्यंत शक्यतो आपल्या गाडीला काहीच होत नाही. जर आपली वेळच्या वेळी सर्व्हिसिंग, वेळच्या वेळी पार्ट बदली करायची, म्हणजे तुम्ही जर त्याचे नियम पाळले ना की बा 10,000 किलोमीटरला सर्व्हिसिंग, सस्पेन्शन ऑइल वगैरे चेक एकदम ओके, तर आपल्या गाडीला काहीच होत नाही. आणि तोपर्यंतच ती सर्व्हिसिंग असते, म्हणजे एक्सटेंडेड वॉरंटी असते. आणि एक्सटेंडेड वॉरंटी त्यावेळेसच भेटते ज्यावेळेस आपण शोरूमला सर्व्हिसिंग करतो. आपण बाहेर गाडी खोलली की एक्सटेंडेड वॉरंटी गेली, असा विषय असतो. त्याच्यामुळं ते शोरूमचं सर्व्हिसिंग करायचं आपल्याला परवडत नाही, ते बिल लय बनवतात. आणि बाहेर सर्व्हिसिंग करायची म्हटलं तर एक्सटेंडेड वॉरंटी जाते. हे एक ट्रॅप असतो जो की आपल्याला गाडी घेताना नीट समजून सांगत नाही, ते फक्त घाबरवतात आपल्याला, तुमच्या इंजिनला प्रॉब्लेम येऊ शकतो. काही प्रॉब्लेम येत नाही. मी अशा डिझायर गाड्या बघितल्या ज्या 4-4 5-5 लाख चाललेल्या आहेत आणि त्यांचं अजून इंजिन उघडलेलं नाही. 100 मधून एखादी गाडी असेल जिला इंजिनमध्ये प्रॉब्लेम आलेला असतो. माझी जुनी गाडी तर किती जुनी होती, तिला तर काहीच येत नव्हतं, मी तर फक्त सर्व्हिसिंगच करायचो. म्हणजे सांगायचं तात्पर्य हे की मारुतीच्या गाड्यांना शक्यतो काही होत नाही, फक्त वेळच्या वेळी सर्व्हिसिंग पाहिजे. मी तर बिनधास्त बाहेर सर्व्हिसिंग करीत असतो, 2,500 3,000 मध्ये माझी सर्व्हिसिंग होते. पण बरेच लोक ह्या एक्सटेंडेड वॉरंटीला फसतात, म्हणून हे विषय काढला मी.
चला आता आहे वाकडमध्ये. वाकडमधून पडली आपल्याला वारजेची ट्रिप मस्तपैकी नादच खुळा. उबरचं प्रीमियम आणि ओलाला एक खट्यात 2000चा रिचार्ज केला. काय होतंय, रोजच इंटरसिटीची ट्रिपची वाट बघतोय मी आणि आठवड्यातून 2 नाही तर 3च दिवस पडते आणि बाकीचे दिवस असेच वाट बघण्यात जातात. त्याच्यामुळे असं ठरवलंय मी, उबरचं प्रीमियमच्या ट्रिपा मारायच्या आणि ओलाच्या फक्त प्राईम प्लसच्या मारायच्या. म्हणजे काय होतं, प्रीमियमच्या ट्रिपा एवढ्या दाट दाट वाजत नाहीत आणि त्या झटक्यात आपल्याला एखादी इंटरसिटी वाजून बी जाते आणि प्रीमियमची वाजली की लगेच मारायची, परवडेबल ट्रिप असतात प्रीमियमच्या. तर तो हिशोब चाललाय आमचा आणि मला चांगला प्रतिसाद मिळतोय, म्हणजे बऱ्यापैकी पैसे होतात. नाही उबर गोला तर दुपारचं पैसेच भेटत नाहीत बा, काय सांगावं. संध्याकाळचे भेटतात पण संध्याकाळचं असं ट्रॅफिक लागत आहे खतरनाक, नादच खुळा. जाऊया चला आता तिकडून एखादी हडपसरची भेटली म्हणजे बरं होईल. आत्ता काय 1:45 वाजल्यात, काय 7-8 वाजेपर्यंत असतं मेकॅनिक आपले चालू, गॅरेज चालू. कस्टमरच्या लोकेशनवरती गेल्यावर समजलं की बा कस्टमर दुसरीकडेच आहे आणि मी दुसरीकडेच आलो आहे. ओलाचा नेहमीचा परंपरा, आपलं नेहमीचा प्रॉब्लेम की कस्टमर दुसरीकडेच असतो, तो कस्टमर मलाच वेड्यात काढतो, तू माझ्या लोकेशनवर का नाही आला, दुसरीकडेच गेला. म्हणलं नको टेन्शन घेऊ, लगेच फोन कट केला, लगेच कॅन्सल केली. पण चला आता आलो आहे हडपसरमध्ये, तर मेकॅनिकला फोन तर करतो की बा सर्व्हिसिंगला नंबर लागन का नाही. फोन करून जाणं फार गरजेचं असतं, नाहीतर कधी कधी जास्त गाड्या असल्या तर प्रॉब्लेम होतो.
नंबर सध्या व्यस्त आहे. कृपया थोड्या वेळानंतर पुन्हा प्रयत्न करा.
फोन तर लावले होते बरं का मेकॅनिकला, पण मेकॅनिक काय फोन उचलत नाही, म्हणजे आपला फोनच लागत नाही. त्याच्यामुळं आता बघतो जाऊन, जवळ आलोय लोणी काळभोरच्या. आता इथून माघार जायचं म्हणजे परवडेबल सौदा नाही का, तर परत सर्व्हिसिंगसाठी वेळ मिळायचा नाही. आज जर आहे वेळ तर घेतो करून, का तर ट्रिपा मला तिकडून वारजेतून मला इकडल्या तिकडल्या भरपूर ट्रिपा चांगल्या रेटने पडत होत्या, पण सर्व्हिसिंग करायची म्हणून मी छोट्या छोट्या ट्रिपा घेत घेत शेवट 4 हाऊस तर इथं आलोय. आता जातो इथून MT, बघू आता काय होतंय. पण असं चालू बहुतेक, आता असं कधी झालं नाही की बा बंद असतं. बघू आता काय होतंय. आणि तुम्हाला सुद्धा सजेशन राहील मित्रांनो, जर तुम्ही नवीन गाडी घेताय किंवा जर सर्व्हिसिंग दरवेळेस वेगळ्या ठिकाणी करत असाल ना, तर तसं करू नका. तुम्ही कुठल्याही मेकॅनिककडं करा, पण एकच मेकॅनिक फिक्स ठेवा. का तर मागच्या वेळेस काय बदललं होतं ह्या गाडीत ते त्याला माहीत असतं. म्हणजे मेकॅनिक आपल्या गाडीला ओळखून असतो आणि आपण पण मेकॅनिकला चांगलं ओळखून असतो की हा माणूस चांगलं काम करतो. जर तुम्ही प्रत्येक वेळेस नवीन मेकॅनिककडे जाता तर समजा यदा कदाचित तुमच्या गाडीमध्ये उद्या जर मोठं काम निघलं तर नवीन माणूस नवीन कस्टमरला तसा ट्रीट करतो. आता मी ह्या माणसाकडं मागच्या गाडी घेतल्यापासून काम करतो ना, तर मला काय एमर्जन्सीमध्ये लगेच लगेच गाडी पाहिजे असली किंवा मोठं काम निघालं काही तर लगेच सहकार्य करतात ते सुद्धा. डेंट पेंटला 2-3 वेळा माझी गाडी, जुनी गाडी दिलेली आहे त्यांच्याकडे मी, तर सेम डे म्हणजे एका दिवसात गाडी डेंट पेंट करून ते देतात. म्हणजे हा फायदा राहतो एकाच मेकॅनिक फिक्स ठेवण्याचा. बरेच लोक काय करतात, 2 सर्व्हिसिंग ह्या मेकॅनिककडं, 2 सर्व्हिसिंग दुसऱ्या मेकॅनिककडं, तसं काही करू नका. एकच चांगला मेकॅनिक कुणाच तरी रेफरन्सनी जायचं की बा तुम्ही सर्व्हिसिंग कुणाकडे करता, असं ड्रायव्हरला विचारत असतो. चांगला फीडबॅक भेटला की त्या मेकॅनिककडे जायचं आणि तो फिक्स करून टाकायचा, जेणेकरून रेग्युलर कस्टमर असल्यामुळं मेकॅनिक पण गाडीवाल्याला राईट ॲडजस्ट करून घेतो, त्याच्यामुळं राईट योजना होती. आता माझी 2700 3000च्या वर सर्व्हिसिंग कधी जातच नाही. मित्रांनो, अशा पद्धतीने आलोय सर्व्हिसिंग करायला. हे आमचे मेकॅनिक, जुन्या गाडीची पण सर्व्हिसिंग यांच्याकडेच करायचो ना, आता ह्या गाडीची पण यांच्याकडेच आहे. तुम्हाला सुद्धा यांच्याकडे जर सर्व्हिसिंग करायची असेल तर मी तुम्हाला थोड्या वेळाने ॲड्रेस दाखवतो. लोणी काळभोरला यांचं गॅरेज आहे. 40 किलोमीटर, मी 40 नाही पण 30-35 किलोमीटर सर्व्हिसिंग करायला येतो. चांगले मेकॅनिक आहेत असं म्हणू शकतोय. हे आहे लोणी काळभोरचं पेट्रोल स्टेशन, आपलं गॅरेज इकडे. हे बघा, एक आतमध्ये ते लाल बोर्ड दिसतोय ना, तो आपल्या गॅरेजचाच आहे. तुम्ही हे इथून आतमध्ये येऊ शकता, ही LED बोर्डपासून ही काही इथं असं काम चालू आहे इथून आतमध्ये. आमचे दाजी 10 वर्ष झालं यांच्याकडे सर्व्हिसिंग करतायत, त्याच्यामुळं त्यांच्या रेफरन्सने मी गेलो. माझ्या रेफरन्सने तुम्ही जाऊ शकता किंवा एखादा चांगला मेकॅनिक पकडून त्याच्याकडे सर्व्हिसिंग करू शकता, पण सारखं सारखं मेकॅनिक बदलू नका, हे माझं सजेशन राहील तुम्हाला. आता वाजलेत 7:30 आणि आपली झालेली आहे सर्व्हिसिंग. तर आपलं बिल झालेलं आहे 3056 रुपये बिल झालेलं आहे आणि याच्यामध्ये 300 रुपयाची वॉशिंग आहे. वॉशिंग जर नसली तर 2700मध्ये काम ओके होतं, 2700 2800 तेवढं आपलं रेग्युलरचं असतं. तर याच्यामध्ये ऑइल वगैरे सगळं इन्क्लूड आहे आणि एकदम क्लीन अशी स्वच्छ अशी गाडी आपल्या ताब्यात भेटलेली आहे. तर तुम्हाला जर आवडलं असेल तर तुम्ही येऊ शकताय. तर आता वाजलेत 9:30, आलोय आता रूमवर मस्तपैकी. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.